चला, Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Maya, happy birthday Smita.
नमस्कार मित्रांनो, तर आज पाणी पावसात हेल्मेट घालून आणि रेनकोट घालून गाडीवर चाललो आहे इगतपुरीला. पाणी पाऊस पहा किती पडतो जबरदस्त. तर आज ढळालो इगतपुरीला. या इकडे डोंगर पहा, नॅचरल दृश्य एकदम भारी. आणि त्या त्यांगून पहा गाड्या धावत्या, समृद्धी येते अंगून. तो पहा समृद्धी हव्यानं गाड्या पळत्या. तर मित्रांनो, सांगायचंच राहून गेलं, मी नेमका ना मित्राच्या पोरींच्या वाढदिवसाला चाललो आहे. तर मित्र राहतो इगतपुरीला, पोलीसमध्ये कामाला आहे. त्याचा कालच फोन आला संध्याकाळी का उद्या वाढदिवस आहे. तर चाललो आज वाढदिवसाला. संध्याकाळी सात आठला कार्यक्रम आहे वाढदिवसाचा. तसं तुम्ही पुढं पुढं पाहणारच व्हिडिओमध्ये. तर मी आता इकडं तातळेवाडीच्या पाठीमागे थांबलो. तर इकडून आहे ना गोटे सोळा किलोमीटर आहे. पाऊस लय चालू आहे, जातो हळूहळू. तर मित्रांनो, सकाळी फोन केला मला फुलवर घेऊन ये. तर हे पहा आपली घरची फुलवर आहे. फुलवर चालवले त्याला पिशी भरून डायरेक्ट वानावळा. तर बसतो आता गाडीवर, ढळतो पुढच्या परवासाला. ढळालो आता. रस्त्याचं काम चालू आहे साईडला. पाऊस आणि वारा लय चालू आहे. पाऊस थोडा कमी पण वारा बाराच आहे. गाडी चालवणं म्हणजे लय मुश्किल आहे. रस्त्यानं पाऊस पहा किती वाहतो पाणी. जातो हळूहळू. रेनकोट आणि हेल्मेट आहे, त्याच्यामुळं काही एवढं टेन्शन नाही. तर मित्रांनो, मी इकडं रस्त्यात थांबलो ना जरा पाहायला, तर तुम्हाला दाखवतो. समोर पाच समृद्धीचा रस्ता आलाय. भारी नजारा आहे, फुल विल मस्त आहे. आणि आज समोर आहे ना डोंगर आहे, पण एवढा पाऊस आहे ना डोंगर दिसत पण नाही पुढं. तुम्हालाच काय पा नीट निरीक्षण करा, काहीच दिसत नाही, बिलकुल काही नाही दिसत. या इकडं थोडा थोडा डोंगर दिसला दिसेल तुम्हाला. हा पा, पण इकडं पुढं आहे ना एवढा पाऊस चालू आहे जबरदस्त, आणि त्याच पावसातून पुढं जायचं आहे इगतपुरीला. मागून पाच समृद्धी येतो. भारीच दृश्य पण पाहिलं भारी आहे, सुपर, एकदम नॅचरल आहे इकडं.
तर पाहिला बरा बऱ्यापैकी नॅचरल दृश्य मी तर चालतो पुढं पुढं गोटीत थांबतो जरासा काही बाजार आलो गोटीजवळ डायरेक्ट. तर गोटीचा दृश्य पाय एकदम पाच हो गए. बिल्डिंग इमारत आणि शेजारी हिरवागार भात, एकदम हिरवं रम्य मनमोहक दृश्य आहे. शेजारून रेल्वे जाते, म्हणजे गाडी नाही आली पण मग रेल्वे रोड जायला ना सुद्धा तसंच दृश्य आहे. पा बंगलं, भात, मंदिर, शेजारी हायवे, मस्त दृश्य आहे एकदम गोटीचा, एकदम भारी पाहासारखा. आकाशातून पक्षी उडता. तर चला मध्ये गोटीत जातो आता. तर आलो गोटीत इकडं. तर इकडं थोडा खाऊ बिऊ घेतो पोरांना घरी, कारण रिटर्न फिरल्यावर दुकानं बंद होऊन जातील. दुकानात लय गर्दी, नंबर नाही लागू राहिला. कधी नंबर लागतो काय नाही, बरंच लांब जायचं आहे अजून. म्हैसूर कशी किलो आहे? द्या एक किलो. परत एक किलो करा.
दोनशे चाळीस
द्या. दोन किलो म्हैसूर घेतले घरी खायला.
दोन मिनिटं पावती तिथे मागू.
भाऊ काय पाचशे दे ना पाच.
तीस रुपये पावशेर.
ये दुसरे द्या ना. तर चला म्हैसूर घेऊन झाली. आलू बुवा इकडे एकदाचे मित्राच्या घरी. वहिनी पोलीस कुठे आहे?
पोलीस गेले का ड्युटीला?
दुटीला गेला का बाजार आणाय गेलाय? चालेल चालेल आया. रेनकोट घालेलो होता पण जरा भिजलोच तर बसलोच चुली पैसे शेकत मस्त. चुला इड हे पाच शेकत बसलो. इकडे आंघोळीला पाणी तापत. इकडे ये भागात ना एक टायमाला आंघोळी करता संध्याकाळी. लय शिवलो इकडे, सारखं पाणी चालू आहे. तर मित्राला इकडं मदत करा आलो थोडीशी चूल बनवायला स्वयंपाकाला, म्हणजे आम्हालाच खायचं आहे. इट्टाने येतो इकडून. <laughs> दाजी चला बरं वा वायला मी कडून देतो.
काय
इट्टा? <laughs> मी इट्टा कडून द्यायला तुमच्याकडे.
वाचला पाहिजे एकदा, नाही तर कुकडाच झाला असता. दाजी किती लागतील?
एक भीत होईल एवढं.
एक भीत होईल एवढे, म्हणजे चुलीला एवढे लागतील.
मग आवाय लागाय नको ना रे.
हा ते आहे बुवा, वार नाही लागला पाहिजे चुलीला. परत लागतील का?
थांब कटका बरोबर आहे.
बरं थांबा तुम्ही इकडेच. हा
हा
आले त्याच्यात मोकर पालीचे अंडे बिंडे प पडेल अरे, म्हणजे पिल्ला काढून नेला.
बुजून बुजून नाही फिरते हे अजून एखादा
हा हम्म घे. हा पायावर नका पडून देऊ.
आपण वाटलंय तो.
तर इकडे चूल बनवले, दाजीबा गेले फाटे आणायला. अरे रे पटापट
धुवून घे तुला या.
तांदूळ नाही तिथे काय इकडे? कोणचं तांदूळ आहे? बासमती.
अहो तुम्हाला काय पटत मी काय
अरे वा इकडे काय गाजरा भांडणं झाली काय इकडे? आमच्या एवढा पाणीच पडत नाही इकडे, इगतपुरी लय पाणी पडत आहे. पा कपडे केवढी वाळात घालल्या, दारे तेवढी घरात आहे तेवढी आहे, घरातले दाखवतो. सारी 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 कपडेच वाळत आहे. एवढा कुठं पाऊस पडत असतो, एक कपडा वाळत नाही इकडे. देव बाबा बाबा बाबा, अरे सगळे काय काय एवढा दुकट आहे?
अहो त्या दुखटी उतरले घरात.
उदवण घातली काय? हा, या इकडून कपडे एवढी मधून दुकट उतरले.
आता बाहेर
दुखटी उतरले घरात.
हा हा चूल पेटवली आता.
आ, बाहेर त्या ये दुखतामुळे ना. हा बाहेर तर चल पाल किती दुखाट आहे.
अरे बस उतरव.
या मी म्हणला दारीच बनवा, पण नाही ऐकला.
या आई ना आई सांग घरात घरात.
चला जरा दारी पळू. भात येळू राहिलो.
हा,
तिकडे भाजी शिजत आली आहे. अजून इकडे मसाला बिसाला कडून ठेवलाय. मग अजून काय प्रोग्राम आहे काय माहित.
अजून नाचायचा पत्ते खेळायचा.
बॉक्स जोडला का नाही डीजे?
हा बॉक्स जोडलं त्याच्यानंतर ना दहा रुपयाच्याच दिला तो बॉक्स
मग
मध्ये मग दारू राहते का?
आणलाय. हा दारू राहते आमच्याकडे.
छे, असं आम्ही गंदा काम नाही करतो का वास.
गण गणपती बसत आम्ही दारू पितो.
ए भंगार माणसा, मग तुम्ही बेवड्या का काय? जाळ बेळ नाही करायला लागणार.
नाही आता कसं वापरू
हा का?
भाऊ व्यवस्थित झाली पाहिजे बरं का.
हा हा मग व्यवस्थितच करायला लागेल.
हा
आपल्या भावाचा वाढदिवस आहे.
आला नुसतं कामापुरते आलं आणि त्याने शूटिंग काढता तुम्ही.
हा.
कोण यो बाबा, दुपारपासून मी इडच आहे.
नाही रे, कामापुरते आलं सारे सकाळपासून.
मग इट्टा बिट्टा वावल्या त्याच्यात सगळा रेकॉर्ड आहे.
अरे सारे सकाळपासून येलय का काही?
मग हल दाजी हलवायला का जमल ना मला?
तू सांगा फक्त टोपलो नको.
असं करू का?
तो बारीक चमचा लागत होता ना.
हम्म
तो बारीक घेऊ का मग?
त्यानं हलवाय जमल का?
हलवाय नाही रे.
कलेक्टर कावाचे आले तुम्ही?
हा चालूच आहे, बोला ना.
चालेल, लय वेळ लावला तुम्ही.
सकाळपासून आला सांगा.
हा
हा नाही, जरा बाहेर आहे ना इकडं.
बाहेर कुठं काय
हा,
कापासून
सकाळीच फोन कर.
जर खालतं घे.
धरा बरं दाजी.
हलवून घ्या.
टाकते जरा हलवा.
हा येत नाही तो करीत
तो पल बोक नका पाडू एवढा करा फक्त.
बिनकामी माणसं हे बोलत त्याला हा लावता येईना अजून.
अरे मग ते अडचण म्हणून
अहो ते जाऊ द्या, फक्त हा ब्रिज आहे ना, ती बाजू केक आणायला जात होता, तर गेल्या कवा आणि आल्या कवा.
वहिनी हार आणायचा होता, दही आणायचं होती, टमाटा आणायचे होते, काकडे आणायचे होते, एवढा काय बाय बाजार म्हणलं वेळ लागणारच आहे ना.
जाऊ द्या, मालवरची चक्कर आहे. मी दिवसातून सहा चक्कर मारली तरी एवढा वेळ नाही लागत.
आता तुमचा कोण काढता, तुमचा रस्ता परिपाठ आहे इकडे.
आम्हाला विचारित जायला लागत.
आम्ही एक खड्ड्यात पाणी नेमका खोल खड्डा आहे का उथळ खड्डा आहे, थोडा बिचकत आलो ना. बायको तू काय नको ऐकू. अरे तो पोलीस कुठे आहे आपला पोलीस?
ए इकडे फोकस लावा रे.
आणि तो काय साहेब का काही येईनच बुवा.
मग तो मुख्यमंत्री.
ते वहिनीनच निवडून द्यायला त्याला मी.
अहो तुम्ही निवडलाय.
आमचा मतच पडेल नव्हता आता वर.
कोथिंबीर कापायची.
हम्म, भारी झाला बरं का, सुपर बास झाला एकदम.
अजून नाही व्यवस्थित झालं अजून ते
हा अरे वाफा होईल तयार लगेच.
ए शाखाच्या शिकून घे ना थोडा
हा ना, येऊ असतील ते शिकून
शिकून घ्या रे
त्याच्यावर चुली बस.
घ्या.
थोडासा.
हा
ते चुली बस आहे ना.
आचार्य पाय ना किती गामा गर्दी झाला डायरेक्ट.
आता मग ते शेवट नेट लागत आलो
आचारी.
आठ दिवसापासून एक माणूस पाठवेल हा एक आठ दिवसापासून डायरेक्ट.
तिकडे फ्रीज मध्ये.
हा ना, हा सारे सकाळपासून येईल.
गरीब माणूस आहे, अन्न अन्न काऊन दिवस का कडीतो, गरीब माणूस आहे.
नऊ वाजेपासून घरी येऊन निघाला आता. हम्म मग जरा
चला मग ते बाकीची तयारी करा.
इकडे एकदम धमाका वाढदिवसाची तयारी चालली. तर हा हे दोघं आमचं पोलीस मित्र. इकडे जबराट तयारी चालू आहे. एकदम धमाका वाढदिवस तयारी. एवढे पाहुणे मंडळी यायला.
हा या मग. ते ठेव ना ते दीदीचं ठेव ना ते मम्मी
कलेक्टरच्या अवलाद येईल.
हा कलेक्टर आलाय आमचा.
कॅमेरामॅन कॅमेरामॅन ठेवलं कोणी काय कोणी काय आलं कलेक्टर.
कलेक्टर सही सही करायला जायला.
आल्या
हा
आरती तो आहे तिकडं.
ते आल्या.
या कलेक्टर. चला केक कापायच्या अगोदर गणपतीची आरती घेतो, मग केक कापू थोड्या वेळा ना. एवढी पब्लिक झाली बऱ्यापैकी, काय बरीच बाहेर आहे पब्लिक आहे.
मामी मध्ये या ना मामी. दीदी इकडे ये.
चला रे आरती सुरू करा. अंगी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, मुक्ता फळाची, देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
आता बडेची तयारी हो राहिले.
हे मावडे माचीस रे, माचीस कुठं आहे माचीस?
आणि केक कापायला दिला नाही का त्याने? त्याला बोललो तुम्हाला.
आणि काय गिफ्ट आणले तुला चारणे?
नाही, तिथे बसतो. मध्ये बसतो.
हा गिफ्ट लिहिलो लगेच.
हा.
इकडून राहू का काय?
हा, समोरून ना. इकडून नाही ना, समोर.
इकडे राहतो ना कलेक्टर पैसे, तुझे पैसे माझे, मग थोडा तिरपा सगळेच येतील.
काय बेटा, फोटो काढ, फोटो काढ.
उलटा.
माव परी इकडे बघ बाळा एकदा. मावडे अशी काय करते?
हा बाबा, ते ती काय लावू द्या ना अगं. ते कुकुर लावू द्या ना, देऊ त्याचे
केक नाही येत.
हा, इकडे बघ. हा, घ्या असं. हम्म.
परत वाक.
परत नाही वाकणार. मी वाकेल, परत नाही वाकणार.
कंबर मोडल परत.
ते खाली बसल्याशिवाय नाही का?
कॅमेरामॅनच बरोबर नाही आमचा.
अरे पण वरती गेला का ते खाली येत नसेल ना.
ए, आवरा फुगा ते.
मम्मी आरती बेटा थांब.
मस्त हा डुबे डोक्यावर फुगे ठेवा.
हा.
उलटा उलटा.
थांब.
थांब थांब.
To you.
चला आता खाऊ घालतो तुला, हा? काय आवडत हे का खायला? कोणता सांग.
आलं पाहिजे तो.
हा तुला आहे, तुला तुला हे
थांब थांब.
हा.
चॉक चॉकलेटची गोळी तुला.
ओ वाव.
धर गोळी.
थांब थांब थांब, गो नको,
तुला बा गोळी घेतली हा तुला धर केकचं पेक हा?
तू थांब.
तर असं झालं हॅपी बर्थडे.
अशा प्रकारे झालेला आहे.
हा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आमचा कलेक्टर पण आलाय. हा, व्हिडिओ आवडल्यास इतरांना शेअर पण करीत जा.
लाईट लाव उद्या.
सगळा कार्यक्रम झाला, आता जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. दाजी, कस काय झाली बिर्याणी? मस्त आहे ना?
कोणची बिर्याणी पण?
अरे, मसाले भात आहे रे.
हा.
हा, व्हेज पुलाव.
या, आणि असं काहीतरी.
हा, ते आपल्या लिंगर येत नाही ना रे एवढा. आपल्यात गावठी म्हणजे खिचडी भात सांगता याले. पोरांना पाणी द्या. चला, आता जेवलो खावलो, आता डाळा आपल्या आपल्या घरी. मग काय चालायचं?